मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा आणि त्यांच्या खुनातील आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्याशी संबंधित सर्व गुन्हेगारांना कठोर शासन व्हावे यासाठी केज येथे सर्व दलित संघटनांनी तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. मोर्चातील कार्यकर्ते आक्रमक होते. त्यांनी पोलीस प्रशासन, सरकार आणि गुन्हेगारांच्या विरुद्ध प्रचंड आक्रोश करून त्यांच्या विरुद्ध घोषणाबाजी केली.
सोबत जे केलं पोलीस लोकांनी ते म्हणजे खूप अन्याय झाल्यासारखं झालं तिथे त्यांच्यावरती आणि ज्या गोष्टी त्यांच्यावर झाल्यात असं कोणासोबत होऊ नये आणि जे संतोष देशमुख आपल्या केसमधील घटना झाली तसं ते कोणासोबत होऊ नये असं मला सगळ्यांना वाटतंय की नाही व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही मोर्चा हा काढला होता आणि सगळ्यांना मला कळकळून विनंती आहे की ह्या लोकांना न्याय भेटला पाहिजे की त्यांना असं म्हणजे क्रूर क्रूर ह्याच्याने त्यांना मारण्यात आलेलं आहे, पण तसं त्यांना मारण्यात नाही यायला पाहिजे होतं. जे घडले ते चुकीचं घडलेलं आहे. सगळा समाज आपला एक आहे, सगळ्या समाजाने सगळे समाज आपले महाराष्ट्र होऊन लढायला पाहिजे, आपल्याला न्याय पाहिजे, त्या लोकांना आपण न्याय मिळवून द्यायला पाहिजे असं मला सगळ्यांना कळकळून विनंती आहे.
यानंतर या चळवळीसाठी हे कालच आम्ही आंदोलन हे आम्ही परवा दिवशीच फक्त भीमसैनिकांनी आवाज दिलता आणि अवघ्या दोन दिवसामध्ये ही तयारी झाली. या तयारीसाठी आमच्या सोबत सतत दिवस रात्र असे असणारे सुनील हिरवे हे देखील या ठिकाणी.
तानाशाही चाललेली आहे, हे चुकीच्या पद्धतीने चाललेली आहे. निव्वळ मा मानवतेला काळिंबा फसणाऱ्या घटना आज या जिल्ह्यामध्ये आणि देशामध्ये चाललेल्या आहेत. खरं तर परभणीमधली घटना अत्यंत एवढी दुर्दैवी आहे की त्या संबंधित कोम्बिंग ऑपरेशन केलं, संविधानाची विटंबना केली म्हणून काही भीम सैनिकांनी आंदोलन केलं आणि ते आंदोलन पोलिसांनी चिरडून हे अतिरेक करण्याचा प्रयत्न केला. त्याच प्रकारामधून सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाची कस्टडीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर हत्या झाली, त्याला मारहाण झाली. या घटनेचा आम्ही निषेध करतो. या केस तालुक्यामध्ये संतोष देशमुख नावाच्या एका सरपंचाची देखील दुर्घटना हत्या करण्यात आली. हे असेच प्रकार जर चालू राहिले खरं तर सर्वसामान्य माणसाला जगण्याचं जगणं असह्य होईल. आणि जे देशामध्ये आज तुम्ही सकाळीच बघितलं असेल की भाजपचे जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांनी सांगितलं बाबासाहेब बाबासाहेब म्हणून एक म्हणण्याचा घोषणा देण्याचा एक ट्रेंड झालेला आहे आणि तुम्ही त्याच्याऐवजी जर तुम्ही कुठल्या तरी देवाधर्माचं जर नाव घेतलं तर तुम्हाला सात आठ पिढ्या तिथं म्हणजे तुमची काहीतरी क्रांती होईल. अशा पद्धतीचं जे आज बाबासाहेबांच्या विचाराचा, बाबासाहेबांच्या ज्या संविधानाचा त्यांनी जे खरं तर आज अपमान केलेला आहे त्याचा आम्ही जाहीर आज सर्वांच्या वतीनं, आपल्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं, सर्व भीम सैनिकाच्या वतीनं निषेध करतो. आणि ही चाललेली जी काही तानाशाही आहे, गुंडशाही आहे, हे थांबली पाहिजे. आपल्याला नुसत्या रस्त्यावरच्याच लढाई नाही नाही तर आपल्याला वैचारिक लढाईमध्ये सुद्धा उतरून भविष्यामध्ये या सगळ्या घटनाला फेस करावं लागणार आहे.
मी आभार न मानत नाही की आजच्या परिस्थितीमध्ये हे जे शासन आलेलं आहे त्या शासनाची एक जबरदस्ती, गुंडागर्दी आपल्या अनुसूचित जाती जमातीवर चालू आहे. मग त्यांना मी या आंदोलनातून एकच इशारा देतो की महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण भारतामध्ये अनुसूचित जाती जमातीवर कुणावरही.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून निघालेला मोर्चा हा मंगळवार पेठ, मेन रोड आणि छत्रपती शिवाजी चौकातून तहसीलवर धडकला. यावेळी कार्यकर्त्यांनी सरकार आणि पोलीस प्रशासन यांच्यावर प्रचंड रोष व्यक्त केला. मोर्चे करणाऱ्यांचे निवेदन तहसीलदार राकेश गिंडे यांनी स्वीकारले.